कर्जाच्या ओझ्याखाली दबलेली सरकारी हवाई वाहतूक कंपनी एअर इंडिया केंद्र सरकारनं विकायला काढली आहे. एअर इंडियातील संपूर्ण भागीदारी सरकार विकणार असून लवकरच याचा लिलाव होण्याची शक्यता आहे. सरकारनं कंपनीसाठी खरेदीदारांकडून प्रस्ताव मागितलेत. खरेदी प्रस्ताव दाखल करण्यासाठी सतरा मार्च ही शेवटची तारीख आहे.
सरकारनं महाराजा काढला विक्रीला. सरकारनं खरेदीदारांकडून मागवले प्रस्ताव. प्रस्ताव दाखल करण्यासाठी सतरा मार्च पर्यंत मुदत. एअर इंडियाची चला हवा जाऊ द्या. देशाची शान असलेली एअर इंडिया आता विक्रीला काढण्याची वेळ सरकारवर आली आहे. केंद्र सरकारच्या निर्गुंतवणूक योजनेअंतर्गत एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेसमधील शंभर टक्के हिस्सा विक्री केला जाणार आहे. या निर्गुंतवणूक योजनेमध्ये एअर इंडियातील इतर विभागांचंही टप्प्याटप्प्यानं खाजगीकरण केलं जाण्याची शक्यता आहे. Air India asset holding limited या स्वतंत्र कंपनीकडून या विभागांमधील हिस्सा विक्री केला जाईल. साधारणपणे एप्रिलपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण केली जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षांपासून कर्जामुळे डबघाईला आलेल्या सरकारी हवाई वाहतूक कंपनी एअर इंडियाला विकण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे.
तो जो सरकार ने शर्तें जारी की है उसके हिसाब से उन शर्तों को सिर्फ एक ही घरेलू एयरलाइंस पूरा करती है, वो भी कितनी दिलचस्पी दिखाएगी मुझे लगता है मुश्किल है। लेकिन विदेशी निवेश का भी रास्ता सरकार ने खोल रखा है। तो मुझे लगता है बोली में सबसे ज़्यादा जो पैसा बोली लगाएगी कंपनी वही यहाँ पे आकर के खरीदार बनेगी। अगर एक कंपनी ना चाहे तो तीन चार कंपनी मिलकर भी कंसोर्शियम में भी बोली लगा सकती है। लेकिन ये शर्त सरकार ने हटा दिया है, घरेलू कंपनी चाहिए, विदेशी कंपनी होगी वो भी आके यहाँ पे बोली लगा सकती है। यानी एअर इंडिया जो महाराजा के नाम से जाना जाता है, हो सकता है कि विदेशी कंपनी भी इसको खरीद ले।
सिर्फ और सिर्फ एक बिजनेस प्रपोजल रहेगा और जिसका बिजनेस इंटरेस्ट देखेंगे वही पार्टी आएगा, क्योंकि ये तो बिजनेस है, वो तो इंडिविजुअल के ऊपर डिपेंड करेगा कि वो किसमें कितना प्रॉफिट कमा सकता है, क्या है, वो तो उसकी बिजनेस, उसका क्या बिजनेस मॉड्यूल रहेगा वो वही बता सकता है.
एअर इंडियाने जाहीर केलेल्या निविदा प्रक्रियेविषयीच्या माहितीनुसार निर्गुंतवणूक प्रक्रिया पूर्ण करतेवेळी एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेसवरील तेवीस हजार दोनशे शहाऐंशी कोटींचं कर्ज कायम राहील. उर्वरित कर्ज एअर इंडिया असेट होल्डिंग लिमिटेडकडे वर्ग केलं जाणार आहे. मागील दोन वर्षांपासून सरकारकडून एअर इंडियाची हिस्सा विक्री करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मात्र एअर इंडियावर प्रचंड कर्ज असल्यानं गुंतवणूकदारांनी या हिस्सा विक्रीकडे पाठ फिरवली आहे. कंपनीवर ऐंशी हजार कोटींचं कर्ज आहे. दोन हजार अठरा ते एकोणीस या वर्षामध्ये कंपनीला आठ हजार पाचशे छप्पन्न कोटींचा तोटा झालाय. मात्र सरकारच्या निर्गुंतवणुकीच्या धोरणावर विरोधकांनी कडाडून टीका केली आहे.
मनरेगा में इनके इतने आउटस्टैंडिंग पैसे हैं, ये दे नहीं पा रहे. और मनरेगा एक ऐसी चीज है जिस जो जो आम आदमी है, जो गरीब आदमी है, उसकी पॉकेट में पैसा जाता है. तो ये गरीब आदमी की पॉकेट से तो पैसा खींच लेते हैं और अमीर को पैसा दे देते हैं. और आज अब क्या सब ये एअर इंडिया किसको जाएगा? किसी अमीर आदमी को जाएगा ना.
और इनकी पूंजी इनको मिलेगी और जो फिस्कल डेफिसिट है वो तो कम करना चाहेंगे, वो खर्चा बढ़ाना चाहेंगे, क्योंकि इनके पास पैसे खर्चे के लिए पैसा नहीं है।
सरकारने मागील वर्षी शहात्तर टक्के समभाग विक्रीसाठी प्रस्ताव मागवले होते, मात्र सरकारला एकही खरेदीदार मिळाला नव्हता. लिलाव प्रक्रिया अपयशी ठरल्यानंतर त्यावर एक अहवाल मागवण्यात आला होता. त्या अहवालानुसार अटींमध्ये बदल करण्यात आलेत आणि त्यामुळे आता तरी एअर इंडियाला खरेदीदार मिळणार का हे मार्च महिन्यामध्ये स्पष्ट होईल. Bureau report, news eighteen Lokmat.